हा मित्रांनो, पार्ट थ्रीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कोणकोणते नंदी आलेले आहेत, जे अ, होतील तेवढं आपण कव्हर करणार आहोत, छोटे मोठे जे असतील ते. इथे समोरच बघता आपण झिरो झिरो सेवन फौजी देखील आलेला आहे. अ, नक्कीच एक चांगला नंदी आणि आपण बघितले तीन फेऱ्याला पण करामत मोठी आहे फौजीची. अ, चल दादाशी आता आपण दोन मिनटं बोलू. दादूस नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांग ना दादा तुझा.
करण पाटील.
अ, आज फौजी आणले, फौजीचं कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन करून आलो मी.
अ, पैरा वगैरे?
पैरा आहे चांगला.
हा, ओके. आणि दादा काय सांगशील आज अ, कितवा तास असेल, कितवा गट असेल?
आता एक कडाने निघले आणि एक म्हणजे मधून आहे, सातमधून सातमधून पळणार आहे.
हम्म. ओके, सातमधून पळेल का? अ, फौजीची फिटनेस बघता आली, अ, चांगला पळतंय आणि दुसरं आपलं नंदी पण आहे दावणीला, अ, चांगले पळतात, सगळे चांगले निघलेत, पण फौजी त्याच्यामध्ये एक एक नंबर, हां एक नंबरमध्ये पळतंय सध्या.
आणि हो, फौजी जरा चांगला पळतो म्हणून एकच झाला. हा, बिनजोड चांगले.
बिनजोड पण चांगले खेळतंय आणि तीन फेऱ्याला पण चांगला पळतंय. अ, चालेल दादा, शुभेच्छा आजच्या तुम्हाला.
Thank you, धन्यवाद.
मित्रांनो समोरच बघता आदई पनवेलचा बिरजा देखील आलेला आहे. काल गाजवलेल्या आहे बिरजानी पण. अ, नक्कीच अक्षय दादा अ, आले असतील, त्यांच्याशी बोलू कसं काय नियोजन असणार आहे. अ, बिरजा आले तीन फेऱ्यामध्ये एक मोठा अनुभव आणि तसेच आपल्या मुंबई बिंजोडला पण एक मोठं नाव आदई पिन पनवेलचा बिरजा मैदानामध्ये आलेला आहे. अ, मित्रांनो जवळ गेल्याच्या नंतर अग्रेसिव्ह होतं पण अ, तसं आहे शांत. बिरजा सज्ज आहे मैदानामध्ये. ही जोडी पण पळालेली मेहरबान आणि बिरजा, अ, चांगली गाडी पळालेली आहे. अ, मित्रांनो समोरच बघताय साहिल प्रतिष्ठान हेमंत शेठ फुलोरे यांचा हरण्याचा टेम्पो आलेला आहे आणि नक्कीच आपला महान भारत केसरी तसेच हिंद केसरी हरण्या देखील मैदानामध्ये सज्ज झालेला आहे. आणि एक मोठं मैदान आईचं मैदान आपल्या, आणि या आईच्या मैदानामध्ये आईचं दर्शन घेऊन, अ, आलेलं आहे आपला हरण्या सिक्स डबल टू मैदानामध्ये.
नमस्कार.
एक, अ, बघा रग आणि तीच धमक घेऊन पहिल्यांदाच ही गाडी पळणार आहे आणि नक्कीच शुभेच्छा असतील हरण्याला.
दोनाक आहेत म्हणजे त्या त्यांनी कुठं ऍडजस्ट केल्यात का?
नमस्कार. कसं काय नियोजन?
बस नियोजन आहे व्यवस्थित एकविरा आईच्या आशीर्वादाने.
अ, दादा नक्कीच आज मानाचं मैदान म्हणजे संपूर्ण म-, अ, आपल्या, अ, आगरी कोळी बांधवांसाठी किंवा इतर, अ, समाजातील लोकांसाठी आपले कुलस्वामिनी म्हणून, अ, जिला ओळखले जाते तिच्या पालखीनिमित्त एक चांगलं मैदान आणि मैदान पण एक एकदम, अ, चांगलं आहे, अ, फाटी पण एकदम मस्त आहे. कसं काय नियोजन केलेलं आहे हरण्याचं, पायऱ्याचं वगैरे?
नियोजन परफेक्ट आहे आणि आई एकविराच्या आशीर्वादाने आपण ज्या वेळेस बैल घेतला त्यावेळेसपासून आपण इथे येता जात आहे. म्हणजे पाच पायरी चढून आईचा आशीर्वाद घेतल्याच्या नंतरच पुढं मैदानाला जायचो आणि कधी मैदान जर झाला तर वेल भेटली तर इथं आईला वापस नारळ ठेवून निघून जायचो.
हम्म.
म्हणजे एक कुठेशीन तरी आपला आईवरती श्रद्धास्थान होता आणि आज ती वेळ आली का आईच्याच पायथ्याशी म्हणजे आईच्या गावातच आणि घरातच मैदान आहे आणि तो खेळण्याचा आज आनंद काही वेगळाच असेल.
हम्म. हम्म. नेहमीच दादा आपण येत असतो इथे दर्शनाला आणि नक्कीच आज तिचंच दर्शन घेऊन त्यां त्यांच्याच मैदानामध्ये आलेलो आहे. अं, कसं काय गट वगैरे तास वगैरे कोणता असणार आहे?
आता आलो त्यावेळेस मी आईच्या पाच पायऱ्या चढून आणि खालती जी आईचा जो मंदिर आहे तिथं पायथा मंदिराला मी नारळ हाण्यावरून उतरून ठेवलेला आहे आईचं त्या प- पा- पायरीशी आणि आता मैदानात आलो.
पायथा मंदिर. हम्म.
नियोजन आज चांगलाच आहे, बघूया आता कशी काय गाडी पाला. ती पहिल्यांदाच गाडी पळू राहिलो आम्ही.
मस्त.
अं, शेवाले आबांचा पाखऱ्या, प्रदीप गीते यांचा आणि हरण्या.
हम्म.
बघूया.
किती वेळ गटात मामा पळ पळतो?
गट
पावत्या तशा आपल्या दोन तीन आहेत, कारण त्यांनी पण पावती टाकलेली होती, आपण पण दोन पावत्या टाकलेल्या होत्या. आता आपले जे ना बंडू नाना आणि सोमनाथ जगदाले जे घाटावरचे नियोजन करते ते आल्याच्या नंतर कोणत्या नियोजन आपल्या कोणत्या तासाला कोणत्या घाटाला पलाचा ते आपण ठरवूया.
चालेल दादा, शुभेच्छा.
शुभेच्छा असतील दादा.
Thank you.
अ, मित्रांनो समोरच बघताय शेवाले आबांचा पाखऱ्या देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि आताच आले एक पहिल्यांदाच ही गाडी पळणार आहे आणि चांगलंच नियोजन केलेलं आहे. अ, नक्कीच एक चांगलं नियोजन आणि सध्या आपण बघतोय मुंबई बिंजोडला पण एक चांगलं नाव अ, केलेलं आहे गीते दादांची यांच्या नावाने पळतो आणि तसेच शेवाले आबा यांच्या. दादाशी दोन मिनटं बोलू. अ, दादा दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा ना तुमचं.
संग्राम गटाटे.
अ, दादा आज पाखऱ्याला घेऊन आलाय आणि नक्कीच एक चांगला पायरा आपला महान भारत केसरी हरण्यासोबत पळणार आहे आणि एक मला तरी वाटतं पहिल्यांदाच ही गाडी पळणार आहे. अ, कसं काय आजचं नियोजन वगैरे कसं काय झालं?
नियोजन झालं होतं.
हम्म. आणि हम्म.
गाडी पण चांगली पळेल आता.
अ, हरण्याबद्दल बोलायचं तो पण घाटावरती एकदम चांगला पळतो, मुंबई बिंजोरला पण आणि आपला पाखऱ्या पण मुंबई बिंजोरला एक नंबरमध्ये पळतंय. आज अ, कितवा गट आणि कितव्या तासामध्ये पळवण्याचा निर्णय केला?
अजून तर काही ठरलं नाही.
हम्म.
आबान भावाल्यानंतर तरी ठरवतील आता.
हम्म. अ, चालेल. फिटनेस बघता अ, बघत राहावं अशी त्याची फिटनेस बनवलेली आहे. काय खासियत आहे, पल पण तेवढाच चांगला आहे त्याचा.
हो, आता पळ आहे चांगला. लक्ष द्या, काळजी असते त्याची तेवढी तरी.
शंभर टक्के. अ, नक्कीच आता तुमची मेहनत आहे त्याच्यामुळेच आज नंदी इथपर्यंत आले आणि खरोखर अ, नंदीकडे बघत राहावा असा आपला पाखरे आहे बघा. छान सुंदर असा फिटनेस आणि पल देखील तेवढाच चांगला. शुभेच्छा असतील अ, दोन्ही नंदींना. एक चांगली गाडी पळून गुलालाचा मानकरी राहावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. मित्रांनो समोरच बघताय आपल्याला शिवराज देखील आलेला आहे. मुंबई बिंजोडमध्ये एक वेगळी छाप सोडलेली, तसेच घाटावरती पण चांगला पळतो. अ, चला दादांशी आपण दोन मिनिटं बोलणार आहोत. शिवराज आणलेला आहे आणि त्याच्यासोबत अ, दुसरा नंदी पण आणले. दादाशी बोलू. अ, दादूस नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा आज कोण कोण आणलंय?
शिवराज आणले ना सोने आणलाय.
अ, पहिल्याच वगैरे कसं काय शिवराजचं दादा?
पायऱ्याचा इथलाच एक विरेचा.
एकविरेचाच बैल गेलेला. आणि कशी गाडी पळालेली अगोदर?
म्हणा तो नाही नाही, पहिल्यांदाच पळवतो.
पहिल्यांदाच पळणार आहे. दादा, शिवराज बरेच दिवस आपल्या मुंबई बिनजोडला दिसत नाही हो.
आजारी होता तो, आता जस्ट काढले पहिल्यांदाच.
हम्म.
भरपूर दिवस आजार, शेप तुटली होती, पायाला पण लागलं.
ओके. हां, आज एकवीर आईचं मन अं, मैदान आणि त्याच मैदानामध्ये एक आईचा आशीर्वाद घेऊन शिवराज आले, काय अपेक्षा असणार आहेत?
अपेक्षा काय आता बघूया, गुलालाची अपेक्षा आहे, बाकी काय अपेक्षा नाही.
नक्की दादा, शुभेच्छा असतील. अं, दादा, याचं याचं पायऱ्याचं वगैरे कसं केलं?
याचा आपला मुंबईचाच पायरा आहे.
ओके, मुंबईचाच पायऱ्या आहे का? चालेल, शुभेच्छा दादा. मित्रांनो, समोरच बघताय आपला चिंचपाड्याचा अं, लक्ष आलेला आहे. अं, वजीर आणि सरपंच अशी पूर्ण धावून उतरवलेली आहे. अं, लक्षाबद्दल सांगायचं तर अं, आपल्या अं, तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये असो किंवा मुंबई बिंजोडमध्ये असो, एक वेगळीच छाप सोडलेली आहे आणि बऱ्याचशा मैदानामध्ये गुलाल तसेच एक नंबरचा देखील मानकरी आपल्याला बघायला भेटलेला आहे. दादूच आहे, दादा शेवलो शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा, आज कसं काय लक्षाचं नियोजन?
लक्षाचं नियोजन आहे, चांगलाच आहे.
चांगलं आहे ना? आणि अं, किती गट किती तासामध्ये?
गट आपला अठ्ठावीस आहे, तीन नंबर तास.
ओके, म्हणजे चांगले चांग अं, तीन नंबर म्हणजे थोडीशी आतूनच लागली, पब्लिकला पण नाही.
हा,
अं, गाडी आपली चांगली पळत, घाटावर असो किंवा मुंबईमध्ये असो, चांगले गुलाल घेत आहे.
चांग
अं, घाटावरती पण अं, चांगले गुलाल आहे. आज एकवीर आईचं मैदान आणि या मैदानामधनं काय अपेक्षा असणार आहेत आज?
गुलालात राहायचा प्रयत्न असेल आमचा जास्तीत जास्त.
शंभर टक्के. आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून दोन नंदी आणल्या, त्यांचं कसं काय नियोजन केलं आहे?
तेही घरचीच गाडी पळणार आहे आमची, सरपंच आणि वजीर.
वा मस्त, म्हणजे तीन बैल आणलेले आहेत का आज?
तीन बैल आणले.
चालेल चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नाईन वन सिक्स वजीर एक मोठं नाव आणि नक्कीच अं, थोडंसं अं, मी पण कन्फ्यूज झालो होतो. अं, वजीर आलाय मैदानामध्ये, दादा आहे. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, कसं काय दादा आज वजीरचं नियोजन?
नियोजन नियोजन सचिन करत
ओके, सचिन शेटकरी यांचा को- कोणता बैल आहे?
करतो त्यांच्याच बाहेर आहे.
ओके, त्यांचाच पहिला आहे का? चांगलं आहे म्हणजे गाडी प- आधी पळालेली होती का गाडी?
नाही, फर्स्ट टाइम नियोजन.
ओके, पहिल्यांदाच होत आहे. अं, वजीरकडे बघता काय वाटतं आज? फिटनेस पण चांगले आहे आणि मैदान पण मोठं आहे, काय अपेक्षा असणार आहे आज?
हां, गुलाबाची.
शंभर टक्के. अं, दादा काय सांगाल आज अं, कितवा गट असेल, कितवी अं, कितवा तास असेल?
पहिल्या गटात आहे गाडी.
पहिल्याच गटात आहे, म्हणजे आता लगेच अं, पळायला देखील जायचं आहे. अं, चालेल दादू, शुभेच्छा. एक अं, चांगला नंदी घडवला आणि एक चांगलं नियोजन आजच्यासाठी पण अं, शुभेच्छा असतील वजीरला.